नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे सर्वात गोंडस बाळ. एकदा बादशाह अकबर दरबारात आपल्या गोंडस बाळासह हजर झाले. दरबारात असलेल्या प्रत्येक लोकांची नजर त्या राजकुमारावर होती. प्रत्येक जण हे म्हणत होता की जगात एवढे सुंदर कोणीच नसणार. सर्वांचे म्हणणे ऐकून बादशहा देखील आनंदात होते. त्यांनी बिरबलाला विचारले की आपले याबाबत काय मत आहे? बिरबल म्हणाले, बादशहा, राजकुमार सुंदर आहे, गोंडस आहे, पण माझ्या मते हे जगातील सर्वात गोंडस बाळ नाही. यावर अकबर चिडले आणि विचारले की आपल्या मते आमचा बाळ गोंडस नाही? नाही बादशाह, असे नाही. माझ्या म्हणायचा तात्पर्य असं काही नाही. राजकुमार गोंडस आहे, परंतु यापेक्षा देखील अधिक गोंडस बाळ असतील हे मला म्हणायचे आहे. म्हणजे आमचे बाळ गोंडस नाही असं समजावं का आम्ही? बादशहाने विचारले. होय बादशाह, मला हेच म्हणायचे आहे. जर आपल्याला असे वाटते की यापेक्षा अधिक गोंडस बाळ आहे तर त्याला आमच्यासमोर घेऊन या. बादशहा बिरबलाला म्हणाले. अकबराच्या आदेशानुसार बिरबल गोंडस बाळ शोधायला बाहेर पडतात. काही दिवसानंतर ते एकटेच दरबारात येतात. त्यांना बघून बादशाह विचारतात की एकटेच आला, कुठे आहे ते गोंडस बाळ? बिरबल म्हणाला, बादशाह, मी यापेक्षा अधिक गोंडस बाळ शोधले आहे. आपल्याला माझ्यासह त्याच्या घरी जावे लागेल. मी त्याला इथे आणू शकत नाही. असं काय कारण आहे की आपण त्याला इथे आणू शकत नाही, हे तर आपल्याला माझ्यासह आल्यावरच कळेल. असं म्हणत अकबर आणि बिरबल दोघेही मुलाला भेटायला वेश बदलून जातात. बिरबल अकबराला एका झोपडीजवळ घेऊन जातात. तिथे गेल्यावर ते एका लहान बाळाला मातीत खेळताना बघतात. बिरबल म्हणतात, बघा बादशाह हुजूर, जगातील सर्वात गोंडस बाळ.
त्याला बघून अकबराला राग येतो आणि ते बिरबलाला म्हणतात की आपण या घाणेरड्या बाळाची तुलना आमच्या राजकुमाराशी करत आहात. अकबराचे मोठ्याने बोलणे ऐकून ते बाळ जोरात रडू लागले. त्याचे रडणे ऐकून त्याची आई घरातून बाहेर येते आणि रागावून म्हणते, आपण माझ्या गोंडस बाळाला घाणेरडे कसे म्हटले? मी दोघांना बदडून काढेल. माझ्या सुंदर आणि गोंडस बाळाला कुरूप घाणेरडे म्हणायची हिंमत कशी झाली? चला जा इथून, नाहीतर मी दोघांचे हातपाय मोडेन. असं म्हणत ती आपल्या बाळाला जवळ घेते आणि त्याचे लाड करते आणि म्हणते, माझं गोंडस बाळ. बादशहा हे ऐकून गप्प होतात. बिरबल त्यांना म्हणतात की बघा हुजूर, आता सर्व कळले असणार की मी असं का म्हणत होतो. अकबर त्याच्या बोलण्याला मान्य करतात आणि म्हणतात की आपण खरे म्हणता की प्रत्येक आई-वडिलांसाठी त्यांचे मुलंच जगातील सर्वात गोंडस असतात. आपण हे पुन्हा सिद्ध केले. मी आपल्या मताशी सहमत आहे. आपण पुन्हा एकदा आमचे मन जिंकले. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.